नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की मानिनी नंदिनीला म्हणते की तुझ्यामुळे पार्थ आता एका ठिकाणी स्थिर होत आहे. तुझा आणि त्यांचा संसार सुरळीत आहे, पण काव्या आणि पार्थ अजूनही एकत्र आलेले नाहीत. पार्थ सतत तिच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतो, पण काव्या त्याला काहीही महत्त्व देत नाही. यावर नंदिनी ठामपणे सांगते की हे आता थांबणार आहे, माझ्याकडे एक भन्नाट कल्पना आहे. नंदिनी सांगते की आज काव्या पार्थसाठी ऑफिसमध्ये डब्बा घेऊन जाणार आहे, कारण आज पार्थचा उपवास आहे असं सांगितलं जाईल. हे ऐकून मानिनी आनंदित होते. त्या दोघी मिळून काव्याच्या हातात टिफिन देतात, पण काव्या मात्र नेत नाही, मला नको डब्बा असं म्हणते. पण नंदिनी लगेच म्हणते की हा डब्बा तुझ्यासाठी नाही आहे, हा डब्बा पार्थसाठी आहे. आज पार्थचा उपवास आहे, तू पार्थच्या ऑफिसमध्ये जाऊन पार्थकडे हा डब्बा दे. लगेच काव्या पार्थचा डब्बा घेऊन ऑफिसमध्ये जाते, पण तिथे ती बघते की पार्थ आधीच जेवण करत आहे आणि टेबलवर प्लेटमध्ये बिर्याणी आहे. आश्चर्यचकित होऊन ती विचारते, तुमचा उपवास नाही का आज? पार्थ गोंधळून जातो आणि म्हणतो, हा हा माझा उपवास आहे आज. यामुळे काव्याच्या मनात पार्थबद्दल शंका निर्माण होते. आता पुढे येणाऱ्या भागात काव्या आणि पार्थ यांच्यात प्रेम कसे उलगडते हे पाहणं खूपच रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.